हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे आणि सगळ्यांनाच असं थंडगार काहीतरी खावंसं किंवा प्यावंसं वाटत असतं. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण आज बनवतोय कुल्फी. बाहेर जाण्याचा कंटाळा येतो आणि उन्हात नकोसं वाटतं, परंतु आज दोन साहित्यामध्ये फक्त घरातल्या घरामध्ये आपण एकदम मस्त अशी कुल्फी बनवणार आहोत. एक सेम बाहेर भेटते त्या पद्धतीनेच बनवणार आहोत. एकदम झटपट तयार होते. बघू शकता किती मस्त याचं टेक्चर आलेलं आहे. एकदम कुल्फीची चवीला आलेली आहे आणि दूध आणि फक्त पार्लेजी बिस्किटापासून ही कुल्फी आपण बनवलेली आहे. कलर बघू शकता काय मस्त आलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारची कुल्फी घरी बनवून बघा आणि मुलांनाही हेल्दी खाऊ घाला. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी कढाई घेतलेली आहे, गॅसवर ठेवलेली आहे आणि इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता हे कढाईमध्ये ओतून घ्यायचं आहे. फक्त अर्ध्या लिटरमध्ये भरपूर सारी आपण इथे कुल्फी बनवणार आहोत. तर बघू शकता अर्ध्या लिटरचे इथे मी पॅक पूर्णपणे कढाईमध्ये टाकून घेतला आणि आपल्याला हे दूध आता आटवून घ्यायचं आहे. गॅस चालू केलेला आहे, दूध आटवत आहे तोपर्यंत आपण इथे एक साखरेचं कॅरेमल तयार करणार आहोत. तर मी इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आता तिला कढाईमध्ये टाकलेला आहे. अजिबात पाणी यामध्ये एकसुद्धा थेंब टाकायचा नाही, असंच आपण गॅसवरती कमी गॅसवर ठेवून द्यायचा आहे. तर दूध बघू शकता आपलं उकळलेलं आहे. आता आपण याचं कॅरेमल बनवणार आहोत. तर याला सुरुवातीला हलवायचं नाही, फक्त वरून एकदम सपाट करून घ्यायचं, अजिबात याला हलवायचं नाही. दूध आता उकळायला सुरुवात झालेली आहे. याला कमी गॅस ठेवूनच आपण छान असं उकळून घेणार आहोत. चला तर आपली साखरसुद्धा मस्त वितळायला सुरुवात झालेली आहे. फक्त अर्ध्या लिटर दुधामध्ये भरपूर सारी इथे कुल्फी बनवलेली आहे आणि खूपच चविष्ट बनते. एकदम बाहेर भेटते त्याच पद्धतीची कुल्फी तयार होते. या पद्धतीची कुल्फी एकदा नक्की बनवून बघा. अर्धा लिटर दूध होतं तर अर्धी वाटी ते साखर वापरलेली आहे. आता दुधाला छान असं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर मग दूध उतू जाऊ शकतं. त्यानंतर आपण साखरेला बघूया. साखरसुद्धा छान अशी वितळायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला आपण हिला मिक्स करून घेणार आहोत. आता बघू शकता रंगसुद्धा साखरेचा वेगळा आलेला आहे, म्हणजे एकदम ब्राउनिश असा रंग झालेला आहे. इथे गॅस हा कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर ठेवून अशा प्रकारे साखर मिक्स करून घ्यायची आहे. फक्त वितळायची आहे साखर, आपल्याला यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर कुल्फीसुद्धा वेगळ्याच चवीची किंवा एकदम पातळ होईल. चला तर मग साखर आता इथं वितळलेली आहे, थोडीशी राहिली आहे. आपण 1-2 मिनिट अशीच ठेवूयात. एकदम पाणी होईपर्यंत आपल्याला ही साखर अशी वितळून घ्यायची आहे. तर साखर पूर्णपणे वितळलेली आहे, दूधसुद्धा आपलं बऱ्यापैकी आटलेलं आहे. चला तर आता हिचा गॅस बंद केलेला आहे साखरेचा आणि साखर आपण आता दुधामध्ये टाकून घेणार आहोत. यामुळे बाहेर जशी कुल्फी भेटते ना त्याच चवीची कुल्फी तयार होते. त्यामुळे अशा प्रकारे अगोदर साखरेचं कॅरेमल बनवून घ्यायचं आणि ते मग दुधामध्ये टाकायचं, त्यामुळे चव खूप छान लागते. दुधाचा गॅस हा कमी ठेवायचा आहे. आता हे कॅरेमल टाकताना एकदम सावकाश टाकायचं, हे लगेच अंगावरती येतं किंवा मग उतू जातं. बघू शकता किती मोठा फेस झालेला आहे आणि बाहेरसुद्धा आलेला आहे थोडंसं.
गॅस इथे मी कमीच ठेवलेला आहे, तरीसुद्धा हे उतू आलेलं आहे. तरी खूप सावकाश काम करायचं आहे, कारण साखरसुद्धा गरम आहे आणि दूधसुद्धा एकदम उकळतं आहे, त्यामुळे एकदम सावकाशपणे करून घ्यायचं. चला तर बघू शकता मस्त असं दूध इथे उकळत आहे अजूनसुद्धा. आता हे साखरेचं जे मिश्रण आहे सगळं मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे चमच्याला थोडंसं चिटकलेलं आहे, परंतु आपण ही चमचा जो आहे दुधामध्ये थोडा वेळ असाच ठेवायचा, म्हणजे चमच्याला लागलेला सगळी साखर जी आहे ती सगळी दुधामध्ये मिक्स होईल. किती सोपी पद्धत आहे कुल्फी बनवण्याची, एकदम बाहेरच्यासारखी कुल्फी तयार होते. एकदा बनवून तर बघा, तुम्ही या उन्हाळ्यामध्ये प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल. खूप चविष्ट बनते, अगदी घरच्या साहित्यामध्ये तयार होते, मुलंसुद्धा आवडीने खातील. म्हणजे बाहेरची आईस्क्रीम खाण्यापेक्षा किंवा कुल्फी खाण्यापेक्षा घरातली साहित्यामध्ये एकदम झटपट अशी कुल्फी बनवू शकता आणि आपण बनवलेली असते त्यामुळे एकदम हायजीन असते. चला तर मग आता इथे दूध छान असं उकळलेलं आहे, बऱ्यापैकी घट्ट देखील झालेलं आहे. आता आपण इथे 4 ते 5 इथे बिस्किट घेणार आहोत. तुम्ही इथे कोणत्याही प्रकारचे ते बिस्किट वापरू शकता. जर तुम्हाला चॉकलेट बिस्किट पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे बारीक करून टाकू शकता. चला तर मग दूध मस्त असं फुल गॅस करून आता उकळून घ्यायचं आहे. थोडा वेळ अजून थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. तर इथे पार्लेजी बिस्किट घेतलेले आहे. तर एक 5 रुपयाचा बिस्किटचा पॅक जो असतो ना त्यामध्ये 4 ते 5 बिस्किट असते, तेवढे घेतले तरी देखील चालतं. तर इथे मी 6 बिस्किट घेतलेला, एक काढून ठेवणार आहे. तर इथे 5 बिस्किट वापरणार आहे. जर तुम्हाला बिस्किट वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे मिल्क पावडर देखील वापरू शकता, त्याने सुद्धा खूपच मस्त चविष्ट ही कुल्फी तयार होते. आता तुम्ही याची पावडर मिक्सरमध्ये बारीक करू शकता किंवा मग अशा प्रकारे मॅशरने मॅश करून हे बिस्किट घेऊ शकता. चला तर बऱ्यापैकी इथे मी तुकडे करून घेतलेले आहे, मॅश करून घेतलेले आहे पावडर. आता आपण लगेच दुधामध्ये याला मिक्स करून घेऊयात. मार्केटसारखी इथे कुल्फी आपली झटपट तयार होणार आहे. फक्त तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा, एकदम झटपट होते, मुलांना सुद्धा आवडेल. बघू शकता दूध मस्त रंगावरती आलेला आहे. कुल्फीचा जो रंग असतो ओरिजिनल त्या रंगाचं आपलं इथे दूध झालेलं आहे. आता आपण यामध्ये बिस्किट टाकून घेणार आहोत. इथे बिस्किट स्किप केलं तरी देखील चालणार आहे. मिल्क पावडर वापरू शकता 2 चमचे किंवा मग नाही वापरलं तरी देखील चालणार आहे, परंतु दूध थोडंसं घट्ट करून घ्यायचं आणि मग कुल्फी सेट करण्यासाठी ठेवायची आहे. चला तर मग दुधामध्ये ही पावडर टाकून घेऊया, छान मिक्स करून घ्यायचं. फक्त दुधामध्ये आपण बिस्किट ॲड केलेले आहेत आणि एकदम मस्त अशी आपली ते कुल्फी तयार झालेली आहे. जर आजचा व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच एक लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे ती शेअर करा आणि तुम्हीसुद्धा एकदम झटपट तयार होणारी कुल्फी घरच्या घरी नक्की बनवून बघा.
तर बघू शकता दूध मस्त असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून आपण असंच ठेवणार आहोत थोडा वेळ घट्ट होण्यासाठी. तर एकदम असं मस्त असे टेक्चर आलेलं आहे, बघू शकता छान अशी उकळी देखील आलेली आहे. आता यामध्ये थोडीशी इलायची पावडर टाकून घ्यायची. इलायची पावडर ही टाकायचीच, त्यामुळे चव खूप मस्त लागते. तर इथे इलायची पावडर टाकून घेतल्यानंतर छान मिक्स करून घेतलं आणि दूध आपलं मस्त असं घट्टसर झालेलं आहे. अजून एक 2-3 मिनटं आपण याला छान असं उकळून घेणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी कुल्फी मार्केटसारखीच तयार होते. तर एकदा या पद्धतीची कुल्फी नक्की बनवून बघा. तर बघू शकता किती मस्त असं टेक्चर आलेलं आहे आणि एकदम झटपट ही कुल्फी तयार होते. चला तर अजून एक 2-3 मिनटं असंच उकळून घेऊयात. त्यानंतर इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. तो मिश्रण थोडंसं कोमट झाल्यावरतीच आपण ग्लासमध्ये किंवा तुमच्याकडे साचे असतील तर त्यामध्ये तुम्ही आईस्क्रीमचे जरी असतील त्यामध्ये भरून घेऊ शकता. आता इथे माझ्याकडे साचे नाही तर मी इथे कपामध्ये भरून घेणार आहेत किंवा मग डब्यामध्ये सुद्धा भरून घेऊ शकता किंवा मग वाटी असेल खोलगट तर त्यामध्ये सुद्धा भरू शकता. तर जास्त गरम असताना अजिबात भरायचं नाही, थोडंसं कोमट झाल्यानंतरच आपण यामध्ये बघू शकता ह्या कपाचा आकार असा आहे, तर यामध्ये मी भरून घेणार आहे. जास्तसुद्धा भरायचं नाही आहे मिश्रण, तर मी थोडं अर्ध्याच्या वरतीच भरणार आहे. चला तर मग थोडीशी वाफ निघत आहे या मिश्रणाची. जास्त गरम असताना किंवा उकळत असताना अजिबात भरायचं नाही, थोडीशी वाफ निघून गेली की मगच भरायचं आहे. चला तर मग आता कपामध्ये मिश्रण भरून घेतलेलं आहे. याला असंच टॅप करून घ्यायचं आणि असं साईडला ठेवायचं. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण याला फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत, जिथे बर्फ तयार होतो तिथे. जर तुमच्याकडे जर स्टिक जर असतील तर तुम्ही अशा प्रकारे यामध्ये घालू शकता, नसेल तरीसुद्धा चालणार आहे. तर माझ्याकडे 2-3च होत्या, परंतु मी त्यांना कट केलेला आहे आणि ते घातलेलं आहे, किंवा ते काढून टाकलं तरी देखील चालणार आहे. आता हा डबा आहे, या डब्यामध्ये मी भरणार आहे. डबा थोडासा जाड बुडाचा आहे किंवा संपूर्ण असा जाड आहे, यामध्ये होईल की नाही लवकर ते माहीत नाही, परंतु नाही जर झालं तर मी दुसऱ्या एका वाटीमध्ये किंवा कशात तरी ओतून ठेवेल आणि नंतर मी ते तयार करून घेणार आहे. आता डब्यामध्ये बघूयात, कपामध्ये लवकर होते एकदम सेट की यामध्ये, तर मला असं वाटतं कपामध्ये लवकर सेट होईल, कारण स्टीलच्या डब्यामध्ये थोडा वेळ लागतो. तर हे स्टिक आहे, एकदम छोटे स्टिक आहे आणि काही कटसुद्धा केलेले आहेत, त्यामुळे एकदम अलगदवरती ठेवलेले आहे, परंतु यांनासुद्धा मी नंतर काढू शकते. चला तर मग आता तुमच्याकडे जर अशा प्रकारचा पेपर नसेल तर काय करायचं, त्याऐवजी तुम्ही ते बटर पेपर देखील वापरू शकता किंवा मग ज्या वाट्या ज्या असतात ना आपण जेवणासाठी वगैरे अशा प्लॅस्टिकच्या किंवा मग पंतरवाळ्याच्या आकाराच्या किंवा त्या मोठ्या प्लेटी असतात त्यालासुद्धा अशा प्रकारचं प्लॅस्टिकचं कवर असतं, वरचं कवर ते काढून तुम्ही ते सुद्धा याला लावू शकता प्लेटी असेल तर, नसेल तर बटर पेपर देखील वापरू शकता. बघू शकता अशा प्रकारची माझ्याकडे प्लेट होती ना, अशा बऱ्याच प्लेटी होत्या माझ्याकडे, त्याच्यावरचं मी काढून घेतलेलं आहे आणि आता वरून डब्याचं झाकण लावून घ्यायचं. कपालासुद्धा अशा प्रकारे प्लेटीचं काढायचं आणि लावायचं आहे.
किंवा मग तुम्ही बटर पेपर देखील वापरू शकता. बटर पेपर नसेल तर एखादं वहीचं पान घ्यायचं, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि ते सुद्धा वरून लावून नंतर मग रबरने पॅक करायचं आहे. तर बघू शकता हे प्लेटीतलं सहज आणि ह्या प्लेटी एकदम स्वस्त दरामध्ये तुम्हाला कुठेही भेटून जातील किंवा नसेल घरामध्ये तर तुम्ही अशा वरती झाकण जरी लावलं तरी देखील चालणार आहे. चला तर मग आता मी हा पेपर काढून घेतलेला आहे याचा आणि याला वरून पॅक करणार आहे. त्यानंतर याला रबरने असं पॅक करून घ्यायचं आणि फ्रीजरमध्ये एक रात्रभर म्हणजे 12 ते 13 तास आपला असंच ठेवायचं आहे सेट होण्यासाठी. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने ही कुल्फी बनवलेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने. आता फ्रीजरचं इथे जास्त स्पीड करायचा आहे आणि बर्फ बघू शकता मी अगोदरच स्पीड जास्त करून दिला होता, म्हणजे साईडने बर्फ जर जमा झाला असेल लवकर अशी आईस्क्रीम किंवा मग कुल्फी सेट होते. चला तर मग याचं झाकण लावून घेऊयात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघूयात. आता सकाळ झालेली आहे आणि सकाळी सकाळीच मी तुम्हाला दाखवत आहे कपात जी कुल्फी ठेवलेली होती ना मिश्रण ते एकदम घट्ट आणि सेट झालेलं आहे, परंतु डब्यातलं अजून तसंच आहे, थोडंसं निम्म्यापैकी जास्त झालेलं आहे. तर मी डब्यातलं काढून घेतलं आणि एका वाटीमध्ये ठेवलेलं आहे 2-3 तासांसाठी. आता मी तुम्हाला कपातली काढून दाखवते, नंतर वाटीतली काढून दाखवणार आहे 4 ते 5 तासानंतर. तर बघू शकता कपातली ही एकदम मस्त अशी झालेली आहे कुल्फी, बघू शकता किती आणि कलर देखील मस्त आलेला आहे. तर काडी छोटी असल्यामुळे ती काढायला थोडा प्रॉब्लेम करत होती. आता एक काडी काढूनसुद्धा खाऊ शकता, बघू शकता किती मस्त झालेली आहे. चला तर मग ती आता अगोदरची खाऊन घेतली सगळ्यांनी. आता ही दुपारी मी एका वाटीमध्ये डब्यातली काढून घेतलेली होती, काड्या देखील काढून टाकलेल्या होत्या. वाटी सपाट असल्यामुळे यामध्ये लवकर सेट झालेली आहे, परंतु डबा थोडासा लंबुळका होता आणि थोडा जाड होता, त्यामुळे त्यामध्ये लवकर सेट झालेली नव्हती. तर मी आता वाटीमध्ये काढून घेतलेली होती आणि वाटी 4-5 तासानंतर पुन्हा ठेवलेली होती फ्रीजरमध्ये. आता मी तुम्हाला पुन्हा हिला काढून दाखवत आहे, एकदम मस्त अशी सेट झालेली आहे, बघू शकता. तर एकदम पातळ कप वगैरे असतील त्यामध्येच तुम्ही अशा प्रकारची कुल्फी सेट करू शकता. जास्त जाड डब्बा किंवा वाट्यामध्ये ठेवायची नाही, त्यामुळे लवकर सेट होत नाही. तर थोडीशी पातळ असेल किंवा कपामध्ये लवकर सेट होते, कपामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. चला तर मग आता इथे आईस्क्रीम कट करून घेतली, म्हणजे कुल्फी आपली आणि एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे, खूपच मस्त चवीची झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा.